नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आई या विषयावर खूप सोपी व सुंदर कविता. आई. आई म्हणजे आधार, आई म्हणजे देवाचा साक्षात्कार. आई म्हणजे आधार, आई म्हणजे देवाचा साक्षात्कार. आई म्हणजे विधात्याचे वरदान, किती गाऊ तिचे गुणगान. आई म्हणजे विधात्याचे वरदान, किती गाऊ तिचे गुणगान. आई म्हणजे त्यागाची मूर्ती, जिच्याकडून मिळते जगण्याची स्फूर्ती. आई म्हणजे त्यागाची मूर्ती, जिच्याकडून मिळते जगण्याची स्फूर्ती. आई म्हणजे पहिला गुरु, जिच्याकडून मिळाले बाळकडू. आई म्हणजे पहिला गुरु, जिच्याकडून मिळाले बाळकडू. आई म्हणजे माहेरची ओढ, तिच्या वात्सल्याला नाही तोड. आई म्हणजे माहेरची ओढ, तिच्या वात्सल्याला नाही तोड. आई म्हणजे संकटकाळची ढाल, सात जन्मीही फेडू शकणार नाही तिचे पांग. आई म्हणजे संकटकाळची ढाल, सात जन्मीही फेडू शकणार नाही तिचे पांग. धन्यवाद.